नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळी सकाळी मी छान असा ओटा झाडून घेते बघा. तर ओटा वगैरे झाडलं ना म्हणजे दिवसभर असं फ्रेश राहतं. आणि घराच्या अवतीभोवती आहेत ना माझ्या झाडं वगैरे आहे आणि रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे ना धूळ वगैरे ही ओट्यावरती येते, पालापाचोळा येतो, त्याच्यामुळे आहे ना ओटा वगैरे रोज झाडून मारावा लागतो. आणि आपलं अंगण स्वच्छ असलं ना आपल्यालाही दिवसभर फ्रेश असं वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर तुळस जी आहे ना माझी, ती मी अशी सावलीमध्येच ठेवते, अशी जास्त उन्हामध्ये ठेवत नाही. सकाळी कोवळ्या उन्हामध्येच ना फक्त मी तुळस ठेवते, नाहीतर मग माझी तुळस आहे ना ती सावलीलाच असते. अशी तुळस सावलीला ठेवल्यामुळे ना आपली तुळससुद्धा हिरवीगार अशी राहते आणि खूप छान अशी पालेदार राहते. तर आता हे तुम्हाला जे काळं वगैरे दिसतंय ना ते पावसामुळे बघा शेवाळलेलं आहे आणि यावर्षी तर भरपूर असा पाऊस पडला, त्याच्यामुळे भरपूर ते शेवाळलेलं आहे. तर आता तुम्हाला हे सांगते की आता तुम्ही म्हणाल की ताई त्याला कलर वगैरे द्यायचा, तर हे आमचं जे आहे ना घर ते आमचं भाड्याचं घर आहे, त्याच्यामुळं आपण जेवढं स्वच्छ ठेवता येईल तेवढं मी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तर आता इथं छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे, तुळशीच्या पुढे पण होती आणि दरवाजासमोर पण होती, त्याच्यामुळं मस्त अशा चकल्या काढल्या, छाप टाकला आणि आता पूजासुद्धा करून घेते. तर तुळशीची पूजा, तिला अगरबत्ती वगैरे ही माझी रोजचीच कामं असतात, हळदी कुंकू वाहणे आणि अगरबत्ती लावणे. आणि पाऊस जर असला ना तर मात्र मग रांगोळी काढायला मला वेळ मिळत नाही किंवा रांगोळीच काढता येत नाही. आणि पाऊस नसला, ऊन वगैरे छान असं पडलेलं असलं ना तर आवर्जून मी रांगोळी काढते. आणि रांगोळी काढली ना आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्हिटी येते ना तर खरंच खूप छान असं दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. आणि दारासमोर रांगोळी वगैरे असावी, जरी कोणी बाहेरून आलं तरी जी काही निगेटिव्हिटी आलेली असती ना ती बाहेरच थांबते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. तर बघा आता इथं मस्त अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे मी, मस्त दिसतंय. सकाळ सगळ्यांना, सकाळची वेळ झालेली आहे 8 आणि छान असं ऊन पडलंय बघा, मस्त ऊन पडलंय कडक. तर माझ्या चालले चपात्या, मिस्टरांसाठी चपात्या बनवते. आणि आज आपल्या गुलाबाला खूप छान अशा फुलं आलेली आहेत आणि सदाफुलीला पण खूप छान अशी फुलं आलेली आहेत. तुम्हाला दाखवते, हे पहा मस्त अशी गुलाबाला फुलं आलेली आहेत. हे पण आहे, इथं एक आहे आणि इथं कळी आलेली आहे. झाड तर बघा ना किती छान अशी मस्त फुलं आलेली आहेत सदाफुलीला, खूप छान फुलं आहेत. आणि हे गोकर्णाचे, तर गोकर्णाचा वेल असा गेलेला आहे बघा, ह्या रशीवरतीच आहे ना मी गोकर्णाचा वेल लावलेला आहे. तर छान असा फुटलाय बघा, खूप छान दिसतोय.
आणि ऊन पहा किती सुंदर पडले बघा, कोवळं मस्त असं ऊन पडलेलं आहे छान. तर आमच्या शेजारी आहे ना असं वावर आहेत, त्याच्यामुळं मस्त दिसतंय बघा. आता आहे ना मी किचनमध्ये आली आहे आणि आता सकाळचा टिफिन कार्तिकचा आणि मिस्टरांचा आहे ना टिफिन द्यायचा असतो मला. तर इथं आहे ना मी छान अशी मस्त फ्लावरची भाजी बनवते. तर फ्लावरसाठी आहे ना गरम पाणी करून घेतलं, कारण फ्लावरमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे खूप अशी फवारणी केली जाते, त्याच्यामुळे आहे ना आपल्या शरीराला ते खूप हानिकारक असतं. आणि छान असं उकळलं पाणी, मग त्याच्यामध्ये मी आहे ना खडा मीठ टाकलं, तर हळद पण टाकली जाते, पण मी विसरून गेले. आणि सकाळची खूप घाई गडबड असते ना, त्याच्यामुळं मग काही थोड्याफार गोष्टी विसरून जातात आपल्या. तर आता छान फ्लॉवर आहे ना मी याच्यामध्ये असा मिक्स करून घेतला. आणि जे काही फ्लावरची जी फवारणी असते वगैरे आहे की नाही, ती अशी स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे जेवढं आपण स्वच्छ फ्लावर धुऊ ना तेवढी ती निघून जाते. तर आता इथं आहे ना मी फ्लावरच्या भाजीसाठी छान असं मी वाटण करून घेणार आहे. तर त्यासाठी मी शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेत, हावरी भाजून घेतले आणि थोडंसं खोबरं आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. गॅसवरती कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल ठेवलं आहे, त्याच्या तेल टाकलं आणि जिरे मोहरीची फोडणी द्यायची. थोडीशी चिमूटभर हळद टाकली, एक पाऊण चमचा लाल तिखट टाकलं आणि थोडासा काळा मसाला टाकला. आणि जे काय मी मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं ती याच्यामध्ये टाक. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. तर आता बघा तेल छान असं सुटलं आहे. मी वरतून कढीपत्ता टाकला, कारण फोडणीला कढीपत्ता टाकला की तेल भरपूर असं बाहेर उडलं जातं. तर आता फ्लावर आणखी दुसऱ्या पाण्यामध्ये मी परत स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि जेवढा तुम्ही फ्लावर स्वच्छ धुवाल तेवढी त्याच्यावरची जी काही फवारणी असते ती निघून जाते. त्यामुळे फ्लावरची भाजी करताना आहे ना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते आणि फ्लावर जेवढा स्वच्छ धुवू आपण तेवढा आपल्या शरीरासाठी ते आरोग्यदायी असतं. तर चला आता इथं मस्त असा फ्लावर छान असा मी स्वच्छ करून घेतला आहे आणि आता आपलं जे वाटण होतं ते छान असं तेल सुटलेलं आहे. आपण जो काही मसाला बनवलेला ना ते छान असं तेल सुटलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये मी फ्लावर टाकला आणि छान असं आपल्याला परतून परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेले आहेत बघा. मसाला छान असा फ्लावरला लागलेला आहे. तुम्हाला जरी भाजी सुकी बनवायची असेल ना तर थोडंसं पाणी टाका आणि छान असं शिजवून घ्या. तर आता इथं चवीपुरतं मीठ देखील घातलं आहे मी, पण मी ना थोडीशी पातळ घेणार आहे भाजी, ही थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकलं. तर आता ही भाजी शिजल्यानंतर एवढी छान होते की नाही. तर आता बघा तर छान अशी मस्त बघा भाजी झालेली आहे. कोथिंबीर वरतून टाकली मी. तर मस्त चपाती बरोबर, गरम गरम चपाती बरोबर आहे ना, खूप छान अशी भाजी तयार होते आणि तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. इथे ना मी चपात्या करते, मिस्टरांसाठी चपात्या करते. तर घडीची पोळी असते माझी, मला घडीची पोळी चपाती करायची सवय आहे. तर चला आता कार्तिक झोपलाय आणि मिस्टरांना टिफिन बनवून देते आणि मग तुमच्याशी बोलते. चपात्या माझ्या मोठ्याच असतात, छोट्या चपात्या नसतात. तर आता हे बघा कार्तिकचे ना केस खूप वाढलेत आणि आता केस कापायला निघाले मी. कार्तिकला घेऊन केस कापायला निघालोत, कारण केस वाढले ना की मग शाळेमध्ये आहे ना पनिशमेंट देतात आणि त्याचे केस बऱ्यापैकी वाढलेले आहेत. त्याच्यामुळं मग म्हटलं गावात जाऊ नाही ना, त्याचे केस कापून येऊया. जायचं ना कार्तिक?
हा, जायचं.
केस कापायला मी इथं तयार झाले आणि कार्तिकला घेऊन आता केस कापायला जाते. गावामध्ये बरीचशी कामं आहेत, म्हणजेच मार्केटमध्ये बरीचशी कामं आहेत. मला दळण दळायचं आहे, त्याच्यानंतर कार्तिकला आहे ना बचत पेटी बनवायची आहे, तर त्यांचा जो काय उपक्रम आहे स्कूलमधला तो बनवायचा आहे. सकाळी आम्ही दुपारी आम्ही जाहिरात बनवली, तर ॲडव्हर्टाईज बनवायची होती, तर तीसुद्धा बनवली, ती तुम्हाला दाखवते मी परत. बचत पेटी बनवायच्या वेळेस मी तुम्हाला ती दाखवते. तर चला आता जाते मार्केटमध्ये, जे काही साहित्य असतं बचत पेटीसाठी ते लागतं ते घेऊन येते. दळण दळायचं आहे, बाकी थोडासा किराणा माल वगैरे भरायचा आहे आणि कार्तिकचे केस कापायचे आहेत. तर चला,
हे बघा, हे बघा कशी ही चालवती गाडी पहा.
मी आणि कार्तिक आहे ना गाडीवर निघालोय केस कापायला. तर ही पहा माझी स्कूटी, ही आहे माझी स्कूटी.
आम्ही तर
तर चला आता आम्ही आहे ना गावातून आलो. कार्तिकचे केस कापले पहा. तर छान असा चमन केला, टकलू केलेला आहे कार्तिकचा, म्हणजे बऱ्यापैकी बारीक केलीत केस. आणि केस वाढले म्हणजे ना सर्दी पण होते, त्याच्यामुळं मग केस वगैरे कापून आणली त्याची. तर आता 6:30 वाजले. आम्ही कधी 5, 5:30ला गेलेलो, तर भरपूर असा टाईम झाला बघा, कारण बरीचशी कामं होती मला, त्याच्यामुळं मग मला टाईम झाला. तर आता आले, आता तोंड हात पाय धुते, दिवाबत्ती करते आणि मग स्वयंपाकाची तयारी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.